आणि यानंतर गणेशोत्सवासंदर्भातली बातमी आपण पाहतोय. लातूर शहरातील रामगल्ली भागातील हेमंत वसंतराव जोशी यांच्या वाड्यात गेल्या 300 वर्षांपूर्वी निजाम काळातील सिद्धिविनायक मंदिराची स्थापना करण्यात आली. हेमंत वसंतराव जोशी यांचे पूर्वज बाळाभाऊ जोशी निजाम काळी मोठे कीर्तनकार होते. त्यांचा हा जुना वाडा आहे. त्यांच्याच काळात घरात सिद्धिविनायकाची स्थापना करण्यात आली होती. मालती वसंतराव जोशी सांगतात की गेल्या 300 वर्षांपासून आतापर्यंत जोशी कुटुंबाची 6वी पिढी दररोज नित्य नियमानं पूजा अर्चा करतात. राज्यभरातून भाविक सिद्धिविनायकाच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतात.
नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत NDTV Marathi. Latur शहरामध्ये एक नव्हे दोन नव्हे तब्बल 300 वर्ष निजामकालीन एका घरामध्ये जे आहे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे आणि या सिद्धिविनायकाच्या मंदिराची गेल्या 300 वर्षापासून जोशी कुटुंबीय जे आहेत विधिवत दररोज पूजा करतात. लातूरमधल्या अनेक जाणते मंडळी जी आहेत त्यांचं श्रद्धास्थान असलेलं हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. आज आपण त्याच मंदिरामध्ये आलो आहोत आणि जोशी कुटुंब आपल्यासोबत आहेत. आजी, काय सांगाल, 300 वर्ष जुनं मंदिर आहे आपल्याकडं आणि काय परंपरा आहे याची?
ही आमची परंपरा म्हणजे आमचे पणजी सासऱ्याच्या अगोदरपासून निजामकालीन ते एक मोठे कीर्तनकार होते आणि तेव्हापासूनच हे आमचं मंदिर आहे, गणपती आहे आणि आमचं कुलदैवत पण आहे.
लातूरमधले जुने जाणते जे लोक नेते आहेत किंवा श्रद्धावान आहेत ते येत आहेत, त्याचं काय माहिती?
मग त्यानंतर शिवराज पाटील चाकूरकर, आमचे विलासराव देशमुख हे निवडणुकीच्या काळात देवाचं दर्शन घेऊन जात होते. तसंच करवा, लक्ष्मीकांत करवा माहित असेल तुम्हाला तर, योगेश लक्ष्मण करवा, बांगड किंवा ते हे लोक पण येऊन जातात अजून. तर शैलेश पाटील तर दर चतुर्थीला येतात, चाकूरकरचा मुलगा त्यांचे. आणि अजून बरेच लोक की ज्यांना हा गणपती नवसाला पावतोय असे बरेच जण आहेत आणि येऊन जातात. आम्ही पण त्यांना बोलावतो दरवेळेस आणि ते पण येतात.
एकूण जर पाहिलं तर लातूरमधले जे आहेत जुने जाणते मंडळी जे आहे ते या सिद्धिविनायकाला दर्शनासाठी येत असतात. काय एकूण पूजा केली जाते दरवर्षी किंवा दररोज किंवा काय वेगवेगळे कार्यक्रम या सिद्धिविनायकाच्या माध्यमातून घेतले जातात?
पुण्यात गणेश जयंतीला गणेश उत्सव केला जातो, तेव्हा अथर्वशीर्षाचे पाठ तसंच भजन वगैरे केलं जातं. आता गणपती बसतात त्याच्या आधी श्रावणी एकादशीला आमचे घट बसतात गणपतीचे. त्याच्यानंतर गणेश चतुर्थीला ते उठून गणपती बसतो आणि त्या दिवशी 25-20 लोक असतात जेवायला.
एकूण जर पाहिलं तर लातूरमधल्या राम गल्लीमध्ये जोशी कुटुंबीय गेल्या 300 वर्षापासून सिद्धिविनायकाची विधिवत पूजा करतं आणि हेच सिद्धिविनायकाची पूजा करत असताना तब्बल 6 जी त्यांची पिढी आहे, 6वी पिढी आज ही जी आहे सिद्धिविनायकाची पूजा करते. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.